सरकारी डॉक्टरांचा जंगलातील रोमांस, गावात संतापाचा ज्वालामुखी. ही आहे लाखनी तालुक्यातील जंगल. शांततेसाठी ओळखलं जाणारं हे ठिकाण आता चर्चेत आहे एका सरकारी डॉक्टरच्या लाजीरवाण्या कृत्यामुळे. होय, सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओनं आरोग्य विभाग हादरलाय. जंगलात सरकारी डॉक्टर आणि सोबत एका महिलेसोबत अश्लील चाळे, हे नेमकं काय चाललंय? जंगलात रोमांस करणाऱ्या डॉक्टरने आरोग्य विभागाचं नाव काळ्या यादीत टाकलंय. गावकऱ्यांचा संताप इतका वाढलाय की आता जिल्हाधिकाऱ्यांकडे थेट तक्रार दाखल झाली. बदली करून काय होणार, शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर असे प्रकार थांबणार नाहीत. अलीकडे साकोलीत सोनोग्राफीच्या नावाखाली घडलेली घटना अजून ताजी असताना पुन्हा लाखनीत डॉक्टरांचा हा महाप्रताप. प्रश्न असा, डॉक्टर जंगलात रोमांस करतील तर आम्ही उपचार कुठे घेणार? बदली नव्हे, शिक्षा हवी.
हो सर, दहा दिवसाच्या अगोदर अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला सर. तर गावामध्ये स साधारण महिला म्हणजे महिला आहे, त्या महिलेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या काही महिला माझ्या घरापर्यंत पण येऊन गेल्या की हा डॉक्टर आपल्याला इथं नको पाहिजे, त्याचं स्थलांतर करा, नाही त्याची इथून बदली काढून द्या, काहीतरी पण करा मॅडम, पण हा इथं नको. त्यासाठी मी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांची भेट घेऊन त्यांना ही गोष्ट समजून सांगितली की आपल्या गावामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, तर वैद्यकीय अधिकारी मोहम्मद अन्सारी आपल्या इथं नको पाहिजे.
काय सांगाल, एक वैद्यकीय अधिकारी अशा कृत्य केलं आहे, काय वाटते तुम्हाला?
सर, हे लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्या गोष्टी चार भिंतीच्या आत करायला पाहिजे त्यांनी खुल्या आवारामध्ये केलेल्या आहेत, कारण की ह्या गोष्टी जनावराला शोभा देते, माणसाला नाही.
माझे नाव विजय बाजीराव मुलुंडे, मुरमाडी तुपकर येथील रहिवासी असून मुरमाडी या गावामध्ये जे ह्या आहे आरोग्य विभाग, त्यामध्ये ते डॉक्टर डॉक्टर अन्सारी आहे, त्यांनी असेल कृत्य खुल्या वातावरणामध्ये केल्यामुळे माझ्या मित्रांनी मला व्हिडिओ दाखविला. मला राग आलं की असे डॉक्टरांनी या खुल्या जागेमध्ये असं करायला नको हवं, म्हणून मी माझ्या गावाच्या वतीनं मी जिल्हा परिषद भंडारा इथे कलेक्टर आणि सी ओ साहेब आणि डी एच ओ आणि अध्यक्ष यांच्या मा- कडे निवेदन देण्यासाठी आम्ही भंडारा इथं गेलो. परंतु या डॉक्टरांनी अशा प्रत्येक डॉक्टराला नामस्की फेडेल असे कृत्य केल्यामुळे या डॉक्टरांची बदली किंवा यांना निष्कासित करण्याची मी गाव ग्रामवासी या नात्यानं विनंती करीत आहे.
नागपूर विभाग प्रमुख प्रशांत ओके.